नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस अंतर्गत जो दुसरा राऊंड लागलेला आहे याच्यामध्ये जर तुम्हाला कॉलेज हवे असतील तर अठ्ठावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत कॉलेज ॲडमिशन करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जर तुम्हाला अलॉट झालेले कॉलेज नको हवे असेल कॅप राऊंड तीनसाठी वेट करावं लागणार आहे. तर कॅप राऊंड तीनसाठी ज्यांना कॉलेज लागलेलं आहे परंतु कॉलेजेस नाही, ज्यांनी अद्याप सी ई टी पोर्टल अंतर्गत ऑप्शन फॉर्म भरलेले नाही आहे, त्याचबरोबर कॉलेज दिले नाही आहे, रजिस्ट्रेशन केलं नाही आहे, अशा सगळ्यांसाठी हा कॅप राऊंड तीन असणार आहे. तर कॅप राऊंडची नोंदणी प्रक्रिया यापूर्वी सुरू झाली आहे. दहा तारखेपासून ते तीन सप्टेंबरपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. तर यामध्ये ज्यांनी यापूर्वीच रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा कॅन्डिडेटना पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही आहे. आणि पुन्हा आता पाहू शकता की उर्वरित जागा ज्या किती आहेत त्या एकतीस तारखेला प्रसिद्ध होतील, एकतीस ऑगस्टला. आणि त्यानंतर तुम्हाला ऑप्शन फी आणि त्यानंतर जे कॅन्डिडेट तिसऱ्या राऊंडसाठी वेट करणार आहेत अशा सर्वच कॅन्डिडेटना ऑप्शन फॉर्म जो आहे तो तुम्हाला भरण्यासाठीचा ऑप्शन दिला जाईल. ज्यांनी यापूर्वीच ऑप्शन फॉर्म दिलेला आहे तोच ऑप्शन फॉर्म तुमच्यासमोर एक तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत उपलब्ध होईल. त्यामध्ये तुम्ही एडिट करू शकता, त्यानंतर मेथड देखील चेंज करू शकता. अशी संपूर्ण डिटेल या परिपत्रकात देण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला ऑप्शन फॉर्ममध्ये बदल देखील करता येईल, मेथड देखील बदलता येणार आहे. नंतर ज्यांचे डॉक्युमेंट जरी इनकम्प्लीट असतील तर त्यांना देखील ई स्क्रुटिनीचा ऑप्शन आहे. एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत जर काही अर्जामध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचे राहिले असतील, पावत्या राहिले असतील तर तुम्ही या तारखेपर्यंत अपलोड करू शकता. आणि त्यानंतर फायनल जी मेरिट लिस्ट आहे ती सहा तारखेला प्रसिद्ध होईल. आणि त्यानंतर जर काही तुम्हाला मेरिट लिस्ट संदर्भात आक्षेप असतील तर सात तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर पुन्हा तिसऱ्या राऊंडसाठी जी फायनल मेरिट लिस्ट आहे तेरा तारखेला प्रसिद्ध होईल. आणि कॉलेज जे आहेत त्यामध्ये कॉलेज अलोकेशन राऊंड अठरा तारखेला होणार आहे. आणि पुन्हा ॲडमिशन प्रोसेस एकोणीस तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत असेल. आणि अशा प्रकारे कॉलेज ज्या जागा आहेत भरलेल्या आहेत त्या चोवीस तारखेला अपलोड करेल. तर अशा प्रकारे पुन्हा कॅप राऊंड तीनची जी प्रोसेस आहे ती अशा प्रकारे होणार आहे. तर याच शेड्यूलमध्ये होईल, यामध्ये कोणताही बदल शेड्यूलमध्ये होत नाही. तर अशा प्रकारे हा कॅप राऊंड तीन असेल. आणि त्यानंतर इन्स्टिट्यूट लेवल जो कॅप राऊंड आहे तो चौथा कॅप राऊंड नंतर होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.